ओला, उबर किंवा Rapidoचा तुम्ही सुद्धा वापर करत असाल तर थांबा, हा व्हिडिओ आधी पहा. ओला, उबर आणि Rapido या कंपन्यांनी आता बाईक टॅक्सी नावाची एक नवीन सुविधा आहे ती अवेलेबल केलेली आहे, ज्यामुळे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी लवकर पोहोचण्यासाठी अनेक मुली, अनेक जण जर आपण बघितलं तर या बाईक टॅक्सीचा वापर करतात, बाईक टॅक्सी बुक करतात. पण आता कल्याणमध्ये अशी एक घटना घडलेली आहे ज्याच्यामुळे सुरक्षेवर पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झालेला आहे मुलींच्या. कल्याण पश्चिममध्ये एक मुलगी जिनं जिममध्ये जाण्यासाठी आता बाईक टॅक्सी बुक केलेली होती. बाईक चालक आला, त्यानंतर हे दोघेही जिमला जाण्यासाठी निघाले, पण सुनसान रस्त्याचा फायदा घेत या बाईक चालकानं एका वेगळ्याच ठिकाणी बाईक नेली आणि त्या मुलीला मुलीसोबत छेडछाड करण्याचा प्रयत्न केला, तिच्यासोबत अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. तिच्या गळ्यामध्ये एक सोन्याची चैन होती, त्याचबरोबर तिच्याकडे काही कॅश होती, ती सुद्धा हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला या मुलीनं आरडाओरडा केला, त्याच्यामुळे तिथे काही लोक होते ते जमले आणि या जो बाईक चालक आहे याला पकडण्यात आलं, त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं, त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. पण या मुलीचं नशीब चांगलं होतं, तिनं आरडाओरडा केला, तिथे लोक होते ते सुद्धा आले. पण प्रत्येक वेळेला असं होईल का? त्याच्यामुळे एकूणच पुन्हा एकदा या बाईक टॅक्सीवरून मुलींच्या सुरक्षिततेबाबत प्रश्न उपस्थित झालेला आहे, त्यांची सुरक्षा ऐरणीवर आलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा जर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी लवकर पोहोचण्यासाठी Rapido, ओला, उबर यांच्यासारख्या बाईक टॅक्सीचा वापर करत असाल तर पुन्हा एकदा विचार करा. जो बाईक चालक असेल, जो तुमचा ओ टी पी असेल तो मॅच करण्याचा प्रयत्न केला आणि तुम्हाला जेव्हा प्रॉपर सुरक्षित वाटत असेल तेव्हाच या बाईक टॅक्सीचा वापर करा. तुम्हाला काय वाटतं, तुमच्यासोबत तुम्ही सुद्धा जर ओला, उबर किंवा Rapido सारख्या बाईक टॅक्सीचा वापर केला असेल तर असा कुठला प्रसंग तुमच्यासोबत घडलाय का? तुम्हाला असं काही जाणवलं आहे का? तुमचे याबद्दलचे अनुभव कसे आहेत या सगळ्या बाईक टॅक्सी वापरण्याचे, ते कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.